श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Eshwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या घरातील कटकटी, घरातील भांडणे कशी कमी करायच्या, फक्त 3 दिवसामध्ये घरातील भांडणे कशी कमी करायचे ह्यावर प्रभावी उपाय सांगणार आहे. ही सेवा स्वामींची उच्च कोटीची सेवा आहे. तर मैत्रिणींनो, घर म्हटलं की घरामध्ये कटकटी ह्या आल्याच. काही ठिकाणी नवरा बायकोचे पटत नाही, नवरा खूप हट्टीपणा करतो, बाहेर चांगला असतो पण घरात आल्यावर त्याला काय होते काय माहीत, तो अचानकच चिडचिड करायला लागतो, जेवणाचे ताट सोडतो, आपल्यावर रागराग करतो. तसेच मुलंही खूप हट्टीपणा करतात, एक काम नीट ऐकत नाहीत, स्वतःचेच खरे करतात, उद्धटपणा करतात. तर अशा वेळेस आपलं मन कुठंतरी अस्वस्थ होत जातं आणि कामामध्ये लक्ष लागत नाही, खूप कंटाळायला लागतो, अंगामध्ये आळस यायला लागतं, फक्त झोपावंसं वाटतं, जीवन नको झाल्यासारखं वाटतं. मग ह्या सर्व गोष्टीतून आपण खूप डिप्रेशनमध्ये गेल्यासारखे आपल्याला वाटायला लागते. मग अशा वेळेस काय करावे, तर आज हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर हा तुम्ही स्वामी सेवेतील उपाय केला तर फक्त 3 दिवसामध्येच तुम्हाला तुमच्या घरामध्ये फरक जाणवायला सुरुवात होईल. तर मैत्रिणींनो, करायचे काय आहे, तर स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो असेल तर 2 अगरबत्ती घ्यायची आहेत, त्या अगरबत्त्या पेटवायच्या आहेत. अगरबत्त्या ह्या शुद्ध घ्यायच्या आहेत. आपल्या जवळपासच्या केंद्रामध्ये कुठेही ह्या अगरबत्त्या मिळून जातील. आपल्या केंद्रामध्ये खूप सुंदर अशा अगरबत्त्या आहेत जे आपल्या शरीराला हानिकारक नाहीत. त्यामुळे मी आवर्जून सांगते, केंद्रातील अगरबत्ती घेऊन यावे आणि 2 अगरबत्ती घेतल्यानंतर त्या पेटवाव्या आणि स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्ती असेल तर मूर्तीसमोर लावून घ्यावी आणि तिथेच शांत बसावे आणि स्वामींना विनम्र नमस्कार करावा आणि आपली मनातील इच्छा स्वामींना सांगावी. हे स्वामी राया, माझ्या घरातील कटकटी, भांडणे, नवऱ्याचे रागीट स्वभाव, मुलांचे हट्टीपणा कमी करा, अशी विनम्र भावने त्यांना नम्र नमस्कार करावा. आणि हे उपाय करण्या अगोदर मी तुम्हाला सांगते, आपला दृढ विश्वास असायला पाहिजे. प्रत्येक कोणतेही काम करा, आपण प्रखर विश्वासाने केलो तर ते काम अगदी उत्तमरित्या पार पडते. त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगते, आपण ही सेवा करत असताना पूर्ण निशंक मनाने अगदी विश्वास ठेवून ही सेवा 21 दिवसाची करायची आहे.
तर अगरबत्ती पेटवल्यानंतर तिथे बसून आपण स्वामीनामाचा जप करायचा आहे. तर म्हणाल आता किती वेळ करायचं जप? तर हा जप अगरबत्ती संपूसपर्यंत किंवा निदान 30 मिनिटे तुम्हाला हा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे स्वामीनामाचा जप करायचा आहे. मग अगरबत्तीची रक्षा जी पडते ती एका कागदामध्ये घेऊन आपल्यांना घरामध्ये सर्वत्र चिमूट चिमूटभर ठेवायचे आहे. टॉयलेट बाथरूममध्ये ठेवायचे नाही, घरात सर्वत्र ठेवायचे आहे. आता नवरा हट्टीपणा करत आहे, आपल्यासोबत वाद घालत आहे, तर त्याला काय करायचं आहे? तर तो जेव्हा आपल्याला प्यायण्यासाठी पाणी मागत असतो त्यामध्ये अगदी न कळत चिमूटभर, त्याला ओळखणार नाही असे स्वामीनामाचे नामस्मरण करून त्या ग्लासमध्ये घालायचे आहे व ते पाणी आपल्या नवऱ्यास प्यायला द्यायचे आहे. मी पुन्हा एकदा सांगते, अगदी चिमूटभर घालायचं आहे. पाण्यामध्ये दिसूही शकणार नाही अशा प्रकारे ते घालायचे आहे. मुलांनाही सेम तसेच करायचे आहे. मुलं खूप हट्टीपणा करत आहेत, त्यामुळे जेव्हा मुलं पाणी पित असतात तेव्हा स्वामीनामाचा जप करून श्री स्वामी समर्थ असे म्हणून आता माझा मुलगा खूप छान वागत आहे असे म्हणायचे आणि त्यामध्ये एकदम चिमूटभर ते दिसणारही नाही असे त्यामध्ये घालायचे आणि ते पाणी पिण्यास द्यायचे. नवऱ्यालाही सेम असेच म्हणायचे, आता माझा नवरा खूप छान वागत आहे, चिडचिड करत नाही, असे पॉझिटिव्ह थिंकिंग मनात ठेवून हे काम करायचे आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही हा स्वामी सेवेतील उच्च कोटीची सेवा तुम्ही जर 21 दिवस न चुकता जर केलात तर तुम्हाला अगदी तिसऱ्या दिवसापासून फरक जाणवायला सुरुवात होईल. फक्त मासिक धर्म सोडून ही सेवा 21 दिवस पूर्ण करायची आहे. तर मैत्रिणींनो, हा उपाय, ही प्रभावी सेवा नक्कीच करून पहा आणि आपल्या घरातील छोट्या छोट्या गोष्टीवर होणारे वाद तिथेच थांबवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.